लव्ह जिहाद विरोधी कायदा करण्याविषयी शासन अत्यंत गंभीर आहे. कायद्यासंदर्भात राज्य शासनाने बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात लवकरच लव्ह जिहाद विरोधी कायदा करणार असल्याचे आश्वासन मुख्यमंत्री eknathshinde यांनी दिले. ते लव्ह जिहादच्या विरोधात महाराष्ट्रात काढण्यात आलेल्या विविध मोर्चांच्या प्रतिनिधीसोबत आयोजित बैठकीत बोलत होते. यावेळी मुख्यमंत्र्यांसह ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, मदत आणि पुनर्वसन मंत्री संजय राठोड, शिवसेनेचे मुख्य प्रतोद आमदार भरत गोगावले आणि आमदार प्रताप सरनाईक उपस्थित होते. हिंदू संघटनांच्या वतीने शिष्टमंडळामध्ये हिंदू जनजागृती समिती, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, सकल हिंदू समाज, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हिंदू विधिज्ञ परिषद, सनातन संस्था, संकल्प हिंदू राष्ट्र अभियान, अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ, राष्ट्रीय युवा गठबंधन, सर्वभाषिक ब्राह्मण महासंघ, चितपावन ब्राह्मण महासंघ आदी संघटनांचे राज्यभरातील पदाधिकारी सहभागी झाले होते. त्यात प्रामुख्याने अधिवक्ता वैशाली परांजपे, स्नेहल जोशी, सुनील घनवट, शंकर देशमुख, पराग फडणीस, कमलेश कटारिया, धनंजय गायकवाड, कैलास देशमुख, रवी ज्ञानचंदानी, राहुल पांडे, करण थोटे यांचा समावेश होता.
नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू जनजागृती समिती महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटक. नागपूर या ठिकाणी हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि महाराष्ट्रात जवळजवळ पंचावन्नहून अधिक ठिकाणी गेल्या वर्षभरामध्ये हिंदू जन आक्रोश मोर्चे, जनसंघर्ष मोर्चे आणि जनगर्जना मोर्चे झालेले आहेत. परंतु वर्ष झालं तरी अद्यापर्यंत या मोर्चांच्या बाबतीत जो निर्णय होणं आवश्यक होतं, महाराष्ट्रात लव्ह जिहाद धर्मांतरण विरोधी कायदा होणं आवश्यक होतं, तो अद्यापर्यंत न झाल्याने महाराष्ट्रातल्या या सर्व मोर्चांचे आयोजक आज नागपूरमध्ये दाखल झाले होते आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याबरोबर बैठक झाली. या बैठकीत आम्ही मागणी केली की अजून किती काळ या संदर्भातला हा कायदा होण्यासाठी लागणार आहे, घटना घडतायत, गांभीर्याने या गोष्टींकडे पाहिलं गेलं पाहिजे. त्यांनी याचं उत्तर देताना सांगितलं की आम्ही लव्ह जिहादच्या या घटनांविषयी गांभीर्याने पाहत आहोत, सरकार याच्याविषयी गंभीर आहे आणि लवकरच या संदर्भातला निर्णय तुम्हाला ऐकायला मिळेल, अशा प्रकारचं आश्वासन आम्हाला त्यांनी दिलेलं आहे. या बैठकीला महाराष्ट्राचे पर्यटन मंत्री माननीय गिरीश भाऊ महाजन, श्री राठोड साहेब या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर महाडचे आमदार भरत सेठ गोगावले आणि प्रताप सरनाईक ठाण्याचे आमदार उपस्थित होते. या संदर्भात जसं आज आपण बसलेलो आहे त्याच पद्धतीने लवकरच बसून पुढच्याही विषय मार्गी लावू अशा प्रकारचं एक सकारात्मक आश्वासन माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.